नागपूर औरंगाबाद द्रुतगती मार्गाच्या लगत कारंजा पोहा मार्गावर एकवीस जून रोजी एका अनोळखी व्यक्तीचे प्रेत आढळल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की कारंजा ते पोहा मार्गावर अगदी थोड्याच अंतरावर असलेल्या शांताई हॉटेलजवळ एका अनोळखी व्यक्ती मृत अवस्थेत पडून असल्याची माहिती ग्राम तुळजापूरचे सरपंच गंगाधर येवतकर यांनी कारंजा शहर पोलीस स्टेशनला दिली. माहिती मिळताच कारंजा शहर पोलीस स्टेशनचे उपपोलीस निरीक्षक प्रशांत जाधव घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्ती वीस जूनच्या सायंकाळी घटनास्थळी मद्यधुंद अवस्थेत आढळून आला होता. कदाचित तोल जाऊन पडल्यामुळे डोक्याला इजा झाल्यामुळे सदर व्यक्तीचा मृत्यू झाला असावा, अशी प्राथमिक माहिती उपनिरीक्षक जाधव यांनी दिली. पोलीस कर्मचारी गोकुळ, रुग्णवाहिका चालक विनोद खोंड, सरपंच गंगाधर येवतकर यांनी अनोळखी प्रेत कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवले असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्या मृत व्यक्तीची ओळख पटलेली नव्हती. सदर प्रकरणी कारंजा शहर पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनात चालू आहे. विदर्भ न्यूज करिता कारंजा येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.